नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे, पृथ्वीराज ॲग्रो फार्म ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज हे माझे 45 दिवसाचे पक्षी आहेत. पहा, आता सध्या थंड वातावरण आहे, त्यामुळे पडदे थोडे वर घेतले आहेत. पहा, त्यांना भरपूर प्रमाणामध्ये लाईट आहे, जेणेकरून खाद्य व भांडे व पाण्याचे भांडे त्यांना दिसतील. आहे माझे पक्षी व पक्ष्यांची साईज पहा, साधारणतः 700 ते 800 ग्रॅममध्ये पक्षी आहेत माझे. कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा व चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.